महाराष्ट्रातील या नेत्याच्या मुलाच्या लग्नाची अफलातून स्टोरी. सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील म्हणजेच महाराष्ट्राच्या सहकार चळवळीतील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व. फक्त सहकारी साखर कारखानदारीवर न थांबता सहकारच्या माध्यमातूनच सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य आदी सर्व क्षेत्रात भरीव आणि रचनात्मक काम उभा करता येणं शक्य आहे हे त्यांनी त्यांच्या कृतीतून सिद्ध केलं. त्यांच्याच मुलाच्या लग्नाची अफलातून स्टोरी आज आपण पाहणार आहोत. चौदा जानेवारी एकोणीसशे अठरा रोजी अकलूजमधील माने या गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेला शंकर वयाच्या विशीत लक्ष्मीबाई मोहिते यांच्या आग्रहाखातर सधन अशा मोहिते पाटील कुटुंबात दत्तक गेला. पण त्यापूर्वी लहान वयात शंकरने अनेक हाल अपेष्टा आणि अपमान सहन केले. शाळेची फी भरायला पैसे नसल्याने शंकर मानेला सातवीमध्ये शाळा सोडावी लागली. त्यावेळी शाळा सोडताना याच लहानग्या शंकरने मास्तरांना अशा छप्पन्न शाळा उभा करीन आणि अनेक गरिबांची पोरं फुकट शिकवीन असे आवेशपूर्ण उत्तर दिले होते. कालांतराने त्यांनी ते कृतीतून सिद्ध देखील केले. लौकिकार्थानं त्यांना शालेय शिक्षणापासून वंचित राहावे लागले असेल तरी समाजजीवनाच्या शाळेतील व्यावहारिक शिक्षण मात्र त्यांनी आत्मसात केले. अन्यायाविरुद्ध बंड करण्याची रोखठोक भूमिका आणि समाजासाठी काहीतरी रचनात्मक काम करण्यासाठी लागणारी दुर्दम्य इच्छाशक्ती या दोन्हीचा मिलाप शंकरराव मोहिते यांच्यामध्ये होता. त्यामुळेच एकापाठोपाठ सहकारी संस्थांची उभारणी करताना शंकररावांनी आलेल्या प्रत्येक आव्हानाला परतावून लावले. आपल्या गावातील प्रत्येक मुलाला गावातच शिक्षण, नोकरी आणि आरोग्य या मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे या एकाच ध्येयाने झपाटलेल्या शंकररावांनी या सर्वच क्षेत्रात भरीव असं संस्थात्मक आणि रचनात्मक काम उभं केलं. लोकांच्या पाठिंब्यावर एकोणीसशे बावन्न साली आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न साली झालेल्या विधानसभा निवडणुकांत शंकरराव मोहिते शेतकरी कामगार पक्षाकडून विधानसभेत निवडून गेले. मुंबईत यशवंतराव चव्हाणांची जवळीक वाढलेली असून सुद्धा आणि त्यांनी वारंवार आग्रह करून सुद्धा काँग्रेसमध्ये प्रवेश नव्हता. पक्षप्रवेशावर बोलताना माझ्या भागातील शेतकऱ्यांचे पाण्याशी संबंधित आणि सहकाराशी संबंधित प्रश्न सोडवा, त्यानंतर प्रवेशासंदर्भात विचार करू, अशी बाणेदार रोखठोक मतं शंकरराव व्यक्त करत. दरम्यान यशवंतराव चव्हाण यांच्या विनंतीला मान देत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा शब्द घेत शंकररावांनी शेतकरी कामगार पक्षातून काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
पक्षप्रवेशावेळी यशवंतराव चव्हाण यांनी शंकरराव नेहमी परिधान करत असलेली काळी टोपी काढून त्यांच्या मस्तकी काँग्रेसची पांढरी गांधी टोपी चढवली आणि शंकरराव काँग्रेसवासी झाले. त्यानंतर पुढे एकोणीसशे बहात्तर साली राज्यात आणि देशात मोठा दुष्काळ झाला होता. सलग तिसऱ्या वर्षी उभ्या महाराष्ट्रात पावसाची कोणतीच चिन्ह नव्हती. शेतातली पिके जळून गेली होती. जनावरांना चारा नसल्याने अक्षरशः गाई, बैलं कुठेतरी डोंगरदऱ्यांमध्ये सोडून दिली होती. घरात माणसांना खायला एक वेळचं देखील अन्न नव्हतं. खेडोपाडी भूकबळीची संख्या वाढू लागली होती. धान्याच्या तुटवड्यामुळे दुष्काळी बरबड्याच्या भाकऱ्या खाल्ल्या जात होत्या. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात एकीकडे सुकडीने अख्ख्या महाराष्ट्राला जगवलं, पण दुसरीकडे याच दरम्यान सहकार क्षेत्रातील दिग्गज नेते शंकरराव मोहिते पाटील यांनी आपल्या मुलाचं जोरदार लग्न केलं होतं. लाखभर माणसं जेवायला घातली होती. उन्हाळ्यात लोकांना सरबत देण्यासाठी चक्क विहिरीत साखरेची पोती आणि बर्फांच्या लाद्या घातल्या अशी त्यावेळची चर्चा होती. या लक्षभोजनाची चर्चा देशपातळीवर देखील झाली होती. त्या घटनेनंतर अकलूजचे मोहिते पाटील प्रकाश झोतात गेले आणि ज्या मुलाच्या लग्नात हे सगळं घडलं तो मुलगा म्हणजे आजचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील. त्याच दरम्यान झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी शंकरराव मोहिते यांचं विधानसभेचं तिकीट कापलं. शंकररावांना हा आपला अपमान वाटला आणि त्यांनी बाबूराव देशमुख यांना अपक्ष उमेदवार म्हणून उभं करून निवडून देखील आणलं. त्या काळात ही धमक दाखवणं सोपं काम नव्हतं, पण मोहिते पाटलांनी ती धमक दाखवली आणि राज्याच्या राजकारणात इतिहास घडला. त्यामुळे मोहिते पाटील घराण्याला बंडखोरी नवी नाही. हा बंडाचा गुण आता तिसऱ्या पिढीतही उतरला आहे. सहकाराचं नंदनवन सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील एकेकाळचा ओसाड परिसर. इथल्या माळरानावर शंकरराव मोहिते पाटलांनी अक्षरशः नंदनवन फुलवलं. शिक्षण संस्था आणि सहकारी संस्था यांचं जाळं विणलं. अकलूजमध्ये सदाशिवराव माने विद्यालय, यशवंतनगरची महर्षी प्रशाला, माळेवाडीचं कॉलेज, शिवामृत दूध संघ, राजहंस कुक्कुटपालन, शंकर सहकारी साखर कारखाना, सूतगिरणी अशा असंख्य संस्था उभारल्या आणि यशस्वी केल्या. अकलूज सहकारची पंढरी आणि शंकरराव मोहिते पाटील हे खऱ्या अर्थाने सहकार महर्षी झाले. विजयसिंह मोहिते पाटील दुष्काळी सोलापूर जिल्ह्यात अकलूज मात्र हिरवेगार, टवटवीत झालं. आशियातील सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत असा मान देखील अकलूजला मिळाला. दूरदृष्टी असलेल्या शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर अकलूजकरांनी भरभरून प्रेम केलंच, पण त्यांच्या सहा पुत्रांवर देखील तेवढंच प्रेम केलं. विजयसिंह सर्वात मोठे, लाजाळू, फार कोणाशी न बोलणारे, साधे. शंकरराव मोहितेची पुण्याई आणि साऱ्यांना विश्वासात घेऊन काम करण्याची वृत्ती, सरळसोट स्वभाव यामुळं विजयसिंह मोहिते पाटील यांनी जिल्ह्याच्या ग्रामीण भागात ठसा उमटवला. सहकाराला खेळ, कला यांची जोडी दिली. अकलूजच्या कुस्ती स्पर्धा, लावणी महोत्सव तर अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत.
मतभेदाला सुरुवात अजित पवार यांनी जेव्हा बारामतीसोबत पुण्यात लक्ष घालायला सुरुवात केली आणि बघता बघता सुरेश कलमाडी यांचं संस्थान खालसा केलं, पुणे पालिकेतील दहा वर्षांची एक हाती सत्ता खाली खेचली, त्याचा दुसरा अध्याय त्यांनी सोलापूर ग्रामीणमध्ये सुरू केला. विजयसिंह मोहिते यांचे विरोधक असलेले बबन शिंदे, संजय शिंदे, प्रशांत परिचारक यांना बळ दिलं, खतपाणी घातलं आणि ठिणगी पडली. स्वकीयांना घेरलेल्या दादांनी भारत भालके विरोधात माळशिरस विधानसभा निवडणुकीत पराभवाची चव चाखली. शरद पवार हाच पक्ष, तीच शक्ती आणि तीच मर्यादा असल्याने अपमान गिळत जुळवून घेतलं. आता परत दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या झाल्यानंतर मोहिते पाटील भाजपामधून परत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत व त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते खासदार म्हणून निवडून आले आहेत. ही व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी थेट भिडू या चॅनलला फॉलो करा.